लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी आजची बातमी आहे. आज मंत्रिमंडळाची बैठक सुरू आहे. सातवा हप्ता एकत्रित तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. नवीन फॉर्म संदर्भामध्ये आज मंत्रिमंडळाची बैठक आहे. त्यात नवीन फॉर्म कधीपासून सुरुवात होणार आहे, काय अटी असणार आहेत, नवीन काही शर्ती असणार आहे का, नवीन प्रसिद्धीपत्रक कुठलं असणार आहे, हे सर्व माहिती आज मिळणार आहे. त्यासोबत सहावा हप्ता ज्या महिलांना नाही मिळाला अशा महिलांना सहावा आणि सातवा हप्ता याचं वितरण केलं जाणार आहे. त्यासोबत तुम्हाला त्या ठिकाणी पैसे आलेत का, गॅसचे पैसे असतील, वीस लाख घरकुल असतील, अनेक नवीन ज्या काय महत्त्वाच्या बातम्या आहेत, महत्त्वाचे काय निर्णय, ते आजच्या मंत्रिमंडळाचा जो निर्णय आहे या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये संपूर्ण निर्णय आज घेतले जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्की व्हिडिओ आवडला या शंका नाही, आवडल्या नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. सोबत अनेक महिला आहेत ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले ते पेंडिंग आहेत, ते सुद्धा कालपासून त्यांचे फॉर्म अप्रूव्हल व्हायला सुरुवात झाली. आणि ज्या ज्या महिलांचे ऑक्टोबरचे फॉर्म अप्रूव्हल आहेत, ज्यांचं आधार सीडिंग आहे, अशाच महिलांना एकंदरीत ऑक्टोबर ते आजपर्यंत जानेवारीचा जो हप्ता आहे तोपर्यंत सहा हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आठ एकच आहे की तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह असावं. महाराष्ट्रातील संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. सहावा आणि सातवा हप्ता दोन्ही वीस लाख जे घरकुल आहेत ते सुद्धा महिलांना त्याचं वाटप, त्याची मंजुरी ते होणार आहे. बांधकाम कामगार योजनेमध्ये जे काय त्या ठिकाणी महिलांना भांडे वाटप जो संच झाला होता तो आचारसंहितेच्या अगोदर सध्या तो सुरू नाही आहे. त्यामुळे बाकी जे लाडक्या बहीण योजना आहेत ते पैसे तुम्हाला जे काही पंधराशे रुपये महिना आहे ते रेग्युलर येत राहणार आहे. परंतु एकवीसशेचा जो हप्ता आहे तसंच तुम्हाला मार्चच्या नंतर ज्यावेळेस अर्थसंकल्प साजरा केला जाईल नवीन वर्षाचा, त्यापासून तुम्हाला नवीन जी आर असेल आणि तिथं एकवीसशेची मागणी आहे. एकवीसशेचे जे काय अटी शर्तीसह ज्या महिला पात्र होतील त्या महिलांना तिथून पुढं प्रति महिना एकवीसशे रुपये खात्यात जमा होतील. आत्ता आज ज्या महिलांना सहावा हप्ता मिळाला आहे त्या महिलांना नाही, तर ज्यांना नाही मिळाला अशा महिलांना सहावा सातवा दोन्ही एकत्र मिळाले. आणि मग सातव्या हप्त्याचं वितरण सुद्धा एक जानेवारीपासून ते तेरा जानेवारीपर्यंत कंटिन्यू आहे. परंतु आज मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक आहे, त्यामुळे सरकार सगळ्या लाडक्या बहिणीला दिलासा देईल आणि लाडक्या बहिणीचं जसं नवीन वर्ष हे दोन हजार पंचवीस हे लाडक्या बहिणीसाठी लाडकं ठरणार आहे. कारण इथं महत्त्वाचे खूप निर्णय सरकार घेणार आहे. नवीन योजना असतील, लाडकी बहीण आहे, शेतकरी आहे, स्पर्धा परीक्षा, सगळ्यांसाठी महत्त्वाचं दोन हजार पंचवीस हे वर्ष असणार आहे. त्याच्यामुळे सगळे कामं दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहेत. लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या ज्या महिलांचे पैसे जमा झालेले आहेत ते आनंदी पण नाही मिळाले अशा महिलांना सुद्धा वाटप सुरू होणार आहे. आजच्या मंत्रिमंडळामध्ये बैठकीत सर्व निर्णय घेणार आहेत. आणि तुम्हाला जे काय सरकारने चौदाशे कोटी रुपयाचं तीन हजार सहाशे एकोणसत्तर कोटी रुपयाची जी काय तरतूद केलेली आहे लाडक्या बहिणीच्या सहाव्या आणि सातव्या हप्त्यासंदर्भात तो सुद्धा जमा होणार आहे. जो बदल केला जाणार आहे फक्त निराधार योजना आहे त्या योजनेत बदल आहे, बाकी तुमची लाडकी बहीण संपूर्ण चालू आहे. गॅसचे जे पैसे आहेत ते सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, चालू आहे जमा होणं, परंतु एकंदरीत तीन गॅसचे तुम्हाला न मिळता दोन गॅस एक गॅस असे पैसे वितरित करणं चालू आहे, ते तुमच्या खात्यात सुद्धा जमा होतील. संपूर्ण न्यूजच्या माध्यमातून सुद्धा पाहिलं असेल. आणि आजची जी मंत्रिमंडळ बैठक आहे त्याच्यामध्ये सर्वात मोठे निर्णय होणार आहेत आणि ते झाल्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा आपण लाईव्ह असणार. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला अजून लाईक केलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणीचे पैसे लाडका भाऊ तुमच्या खात्यात जमा करत आहे, ते आले असतील तर तुमचा जिल्हा आणि आत्तापर्यंत तुम्हाला किती पैसे जमा झाले त्याची सुद्धा एक तुम्ही कमेंट करायची आहे. त्या कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला माहिती नक्की दिली जाईल. त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करा. आणि श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे ते जॉईन करा. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल, ताई असेल, दादा असेल, त्या सर्वांना शेअर नक्की त्या ठिकाणी. मंत्रिमंडळाची सध्या तुम्ही पाहिलं असेल तर बैठक सध्या सुरू आहे. सर्व मंत्रिमंडळ जाहीर झाल्यानंतर मंत्रिमंडळाची ही पहिलीच बैठक आहे. या पहिल्या बैठकीमध्ये सर्व निर्णय घेतले जाणार आहेत. त्यासोबत शंभर दिवसाचा जो काय त्या ठिकाणी त्यांचं टार्गेट ठरलं जाणार आहे. त्यासोबत लाडक्या बहिणीचे पैसे, नवीन फॉर्मच्या संदर्भामध्ये, शेतकरीच्या कर्जमाफी संदर्भामध्ये आणि अजून नवीन योजना त्या ठिकाणी राबवल्या जाणार आहेत. मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीणसह अशा अनेक योजना आहेत, त्याचा सुद्धा निर्णय या मंत्रिमंडळामध्येच होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. आणि सोबतच तुम्हाला पैसे जमा नसतील झाली तर त्याची एक कमेंट करा, तुमचा जिल्हा कुठला आहे त्याची कमेंट, आणि आत्तापर्यंत तुमच्या खात्यामध्ये सरकारकडून एक रकमी किती पैसे जमा जमा झाले त्याची सुद्धा एक कमेंट करून द्या. ठीक आहे, थांबतोय.